या घटनेमुळे ठाकरे वजनदार. नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आताच्या घडीची मोठी बातमी, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि शिवसैनिकांसाठी आनंदाची बातमी. उद्धव ठाकरे यांना केंद्रात मोठी जबाबदारी मिळणार. उद्धव ठाकरे यांच्यामुळे लोकसभेला महाविकास आघाडीत असेल किंवा राज्यात किंवा देशात इंडिया आघाडी यांना झालेला फायदा, यामुळे उद्धव ठाकरेंचं देशातलं राजकारण महत्त्व वाढलं आहे. ही घटना घडली काय आहे मित्रांनो, मोठी बातमी सविस्तर जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारे आमच्या असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वात प्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला मिळेल. इंडिया आघाडीला देशात चांगलं यश मिळालं आणि अबकी बार भाजपा तडीपार या गोष्टीमुळे भाजपाचे धाबे दणाणले होते. त्यामुळेच इंडिया आघाडीला चांगले यश मिळालं आणि राज्यात सुद्धा उद्धव ठाकरेंमुळेच महाविकास आघाडीला सुद्धा चांगले दिवस आले. त्यामध्येच आता देशाच्या राजकारणातून महत्त्वाची बातमी अशी आहे की छत्तीस खासदार देशातले मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांना भेटण्यासाठी आले. उत्तर प्रदेशचे समाजवादी पार्टीचे सगळे खासदार आज मातोश्रीवर येऊन उद्धव ठाकरेंचे आशीर्वाद त्यांनी घेतले. त्यामुळे आता राज्याच्या व देशाच्या राजकारणात उद्धव ठाकरे यांचे महत्त्व अतिशय वेगाने वाढत आहे. ही शिवसैनिकांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तसेच भविष्यात देशाचं राजकारण उद्धव ठाकरेंची प्रमुख भूमिका सुद्धा असू शकते. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे देशाच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका भविष्यात बजावतील का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.